इथे गॅसची फ्लेम मी केली आहे तेल तापण्यासाठी. तेल तापले का चेक करून घेऊया. अजून तापायला सुरुवात आहे, सुरू झाले आहे. इथे जास्त मोठा व्हिडिओ होणार नाही, तर इथे मी डाळ अगोदरच शिजवून घेत आणि इथे मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ शिजवून घेतली आहे. तसेच मी सगळीच तयारी अगोदर करून घेतली आहे. डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे मी. तर पहा तेल ताप आहे आणि ते अगोदर आपण घालून घेऊया मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये घालून घ्यायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता ही छान आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे.